नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे M P C journey YouTube चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ठाणे महानगरपालिकेबद्दल एक अपडेट आलेली आहे ती आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ हा नक्की शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओमध्ये आपण एक्झाम कधी होणार आणि एक्झामसाठी फॉर्म किती भरलेले आहेत ते आपण ह्या व्हिडिओमध्ये अपडेट बघणार आहोत. ठीक आहे. जे ठाणे महानगरपालिकेत जाहिरात आलेली होती त्याच्यासाठी बारा ऑगस्ट ते दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत अर्ज मागवण्यात आले होते आणि याची एक्झामची डेट आहे ती अजूनपर्यंत अनाऊन्स केलेली नाही आहे. पण मला मिळालेल्या माहितीनुसार मी तुम्हाला ती सांगणार आहे एक्झाम कधीपर्यंत होऊ शकते ते. ठीक आहे. त्याच्या आधी एक आपण एक जे न्यूजपेपरमध्ये एक आर्टिकल आलेलं आहे आलेलं आहे ते आपण बघूया. वॉर्ड बॉयच्या पदासाठी पदवीधर उमेदवारांचे अर्ज आहेत. म्हणजे तुम्ही कॉम्पिटिशन बघू शकता की वॉर्ड बॉयच्या पदासाठी उम पदवीधर उमेदवारांनी म्हणजेच ग्रॅज्युएट उमेदवारांनीसुद्धा अर्ज केलेले आहेत. म्हणजे कॉम्पिटिशन बघू शकता. ठाणे महानगरपालिकेत भरली जाणारी सतराशे त्र्याहत्तर कायमस्वरूपी पदे, सतराशे त्र्याहत्तर पदासाठी जाहिरात होती ही. ह्यात जवळपास सत्तर हजार उमेदवारांनी अर्ज केलेले आहेत. किती? सत्तर हजार उमेदवारांनी अर्ज केलेले आहेत. आणि हा ॲक्च्युअल डाटा नाही आहे. ॲक्च्युअल डाटासाठी मी आर टी I file केलेला आहे. त्याच्या त्याची जर माहिती मिळाली तर मी टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला त्याची अपडेट देईल. त्याच्यासाठी तुम्हाला टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. ठीक आहे. आणि वॉर्ड बॉयचे पदे बघा किती आहेत, फक्त सदोतीस आहेत आणि त्याच्यासाठी पदवीधरांनी अर्ज केलेले आहेत. सत्तर हजारहून अधिक अर्ज आलेले आहेत. त्यासाठी बी ए बी कॉम झालेल्या उमेदवारांनी देखील अर्ज केलेले असून उमेदवार किती आहेत याची माहिती उपलब्ध झालेली नाही. ठीक आहे. आणि जी एक्झाम जी आहे ही आत्ता सध्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका चालवल्या आहेत त्याचा ते निवडणुका दोन डिसेंबरला होणार आहेत आणि त्याचा जो निकाल असणार आहे तीन डिसेंबर दोन हजार पंचवीसला असणार आहे. ठीक आहे. तर ह्याच्यानुसार मला मिळालेली एक अपडेट आहे ती म्हणजे एक्झाम डिसेंबर लास्ट वीकमध्ये होणार आहे. ठीक आहे. डिसेंबर लास्ट वीकमध्ये एक्झाम तुमची होऊन जाईल. ठाणे महानगरपालिका परीक्षा डिसेंबर एंडमध्ये होण्याची शक्यता आहे असा मला मिळालेला मा मेसेज आहे ठाणे महानगरपालिकेतील एका अधिकाऱ्याकडून. ठीक आहे. त्यामुळे फॉर्म हे जवळपास सत्तर हजारहून जास्त आलेले आहेत आणि जी एक्झाम आहे ही तुमची डिसेंबरमध्ये होईल, लास्ट वीकमध्ये. ठीक आहे. त्यामुळे जे उमेदवारांनी फॉर्म भरलेले आहेत त्यांनी अजून अभ्यासाची जी ज तयारी आहे ती अजून वाढवा. तुम्हाला नक्की हमखास यश मिळेल. त्यामुळे येणाऱ्या परीक्षेसाठी तुम्हाला ऑल the best आणि तुमची तयारी अजून चांगली करा. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. जय हिंद.